मागील महिन्यात भांडूपच्या LBS मार्गावर रस्त्यावर भरलेल्या पाण्यात विजेचा धक्का बसून 17 वर्षीय दीपक पिल्लई ह्या विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला होता. या पाण्यामध्ये वीज प्रवाहित असल्याची माहिती स्थानिकांनी महावितरणाला दिलेली असताना सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारच्या उपाययोजना न केल्याने हा मृत्यू झालेला होता. याबाबत भांडूप पोलिसांनी सखोल तपास करत ह्या प्रकरणी महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचे अधिकारी संतोष रुद्र शेट्टी आणि विकास कैलास जाधव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. जेव्हा ही घटना घडली तेव्हा या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं होतं आणि त्यातच इथं महावितरणाची वायर खुल्या असल्यामुळे त्यामध्ये वीज प्रवाहित झालेली होती. हे समजताच स्थानिक दुकानदारांनी महावितरणाशी संपर्क केला आणि तक्रार सुद्धा केली, पण कोणत्याही उपाययोजना करण्यात आल्या नाहीत. आणि अशातच जेव्हा क्लासरूमवरनं दीपक परतत असताना त्याला विजेचा जोरदार धक्का बसला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी भांडूप पोलिसांनी आधी अपघाती मृत्यूची नोंद केलेली होती, पण सखोल तपास करून या प्रकरणी आता दोन महावितरण अधिकाऱ्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
मागील पावसाळ्यामध्ये 19/8/2025 रोजी सकाळी 8 वाजता ते 10:45 वाजण्याच्या दरम्यान जी घटना घडली होती, त्याच्यामध्ये दीपक पिल्लाई नावाचा एक 17 वर्षाचा मुलगा शॉक लागून मयत झाला होता. त्यावेळेस भांडूप पोलीस स्टेशनला ADR अकस्मात मृत्यू रजिस्टर दाखल केलेला होता. त्यामध्ये चौकशी केली. API Hande madam, ज्या महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक आहे, त्यांनी त्याच्यामध्ये चौकशी केली. खोलवर चौकशी करून ज्या टेक्निकल बाबी आहे, कॉल आलेला गेलेला याची माहिती घेऊन त्यांच्याकडून सदर महावितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता व तांत्रिक कर्मचारी ह्या दोघांच्या चुकीमुळे सदर मयत दीपक पिल्लाईचा मृत्यू झाला असे निष्पन्न झाले. त्या असे निष्पन्न झाल्यावरून भांडूप पोलीस स्टेशनला त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सर, या निष्काळजीपणामध्ये काय नेमका निष्काळजीपणा झाला होता? कारण काही प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं होतं की त्यांनी फोन केले होते MSEB आणि फोन करून देखील कर्मचारी तिथे आलेले नव्हते.
याच्यामध्ये जी फिर्याद दिलेली आहे पौर्णिमा हंडे मॅडमनी, त्यामध्ये की सदरची घटना 19/8/2025 रोजी झाली. 8 वाजे ते 10:45 वाजण्याच्या दरम्यान नॉवेल्टी झेरॉक्स समोर त्या ठिकाणी एक लघुदाब भूमिगत केबल पंक्चर झालेली होती व पावसामुळे त्याच्यात विद्युत प्रवाह वाहत होता साठलेल्या पाण्यात. त्या ठिकाणी एक साक्षीदार होता राजू नितीन जैन, यांनी महावितरण कंपनीच्या टोल फ्री नंबर जो आहे त्यावर तक्रार केली होती. तक्रार केल्यानंतर सदर कंपनीचे, महावितरण कंपनीचे संतोष जे सहाय्यक अभियंता व त्यांचे जनमित्र DTC जनमित्र यांना माहिती दिली होती CRM प्रणालीद्वारे, परंतु व SMSद्वारे तक्रारीची माहिती पाठवल्यानंतर मी संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी तक्रारीची योग्य वेळी योग्य दखल घेतली गेली नाही व विद्युत केबलमुळे मध्ये बिघाड झाल्यानंतर आवश्यक सुरक्षा प्रणाली कार्यान्वित न झाल्याने सदरची घटना झालेली आहे असे निष्पन्न झालेले आहे.
आता सर, पुढची प्रक्रिया काय आहे? आता नोटीस देण्यात येणार आहे, पुढचा तपास?
यामध्ये जो तपास आहे आम्ही पोलीस निरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडे दिलेला आहे. नितीन चव्हाण पोलीस निरीक्षक आहेत, त्यांच्याकडे तपास दिलेला आहे. त्यानंतर पुन्हा याची चौकशी करून आरोपीला याच्यावर दोषारोपपत्र पाठवण्याची सबळ पुरावे प्राप्त करून दोषारोपपत्र माननीय न्यायालयात पाठवित आहोत.